नेहमीप्रमाणे आज मुलांचा टिफिन वगैरे बनवून त्यांचं त्यांचं आवरून दिलं आणि त्यांना स्कूलला पाठवलं आणि त्यानंतर आहे ना मी माझं पटकन आवरून घेतलं आणि आज आहे ना व्हिडिओची सुरुवात एक्स्ट्राच्या कामाने मी इथे करते. तर हे जे मूग आहेत ना या मुगामध्ये खूप सगळा कचरा वगैरे होता आणि खूप दिवसापासून ते पडलेले होते, कारण का की गेल्या काही दिवसापूर्वी आहे ना खूप वातावरण खराब होतं, पाऊस होता, त्यामुळे आहे ना हे मूग मला धुवावेसेच वाटत नव्हते. पण मग त्यानंतर आहे ना आता मात्र ऊन वगैरे छान पडतंय, म्हटलं आता हे एकदाचं काम करून घ्यावं. म्हणजे कसं एकदा हे मूग वगैरे छान धुवून घेतले की मग त्यामधला कचरा असले की खडे असतात मग ते पटकन निघून जातात. हे जरा जास्ती मूग होते आणि जास्त मूग असल्यामुळे आहे ना तितकं निवडणं माझ्यासाठी शक्य नव्हतं. म्हणून मी म्हटलं आता आपण काहीतरी याच्यासाठी जुगाड केला पाहिजे. म्हणून आहे ना पटकन असं पातेल्यामध्ये पाणी घेतलं. जेवढे काही सगळे मूग असतील ते मी या पातेल्यामध्ये पाण्यात ओतून घेतले आणि ओतल्याच्या नंतर तुम्हाला खरं सांगते त्यामधला कचरा असतो ना तर तो पाण्यावरती तरंगायला लागला आणि त्यामुळे आहे ना माझं इथे काम खरंच खूप सोपं होऊन झालं. आणि माती दगड होते ना तर ते देखील जी माती होती ना तर ती पाण्यामध्ये विरघळून गेली आणि खूप सगळे मातीचे खडे होते ना तर मग ते फार प्रमाणात कमी झाले. आणि इथे पहा छान असे मूग इथे मी काय केलं धुवून घेतले व्यवस्थित. आता हे मूग काय करते मी पटकन असे उन्हाला टाकते, कारण काय आहे ना ऊन एकदा गेले ना तर मग हे ओले मूग आहेत ना तर मग पटकन वाळणार नाहीत आणि मग तितके ते व्यवस्थित असे कडक झाले ना एकदा दिवसभर ऊन लागून मग ते पुन्हा छान होतील. म्हणून मी काय केलं छान असं इथे कागद वगैरे अंगणामध्ये टाकून घेतला आणि पटकन असं मी त्याच्यावरती हे ओले मूग आहेत ना तर यावरती मी पसरून दिले. आता छान असं पातळसर पसरून घेणार, कारण का तर मग ते पटकन वाळायला पाहिजेत. आणि अशा पद्धतीने जे मूग आहेत ना ते मी पटकन असे उन्हाला घालून घेतले. आणि खरं तर आहे ना मूग चाळण्यामध्ये काढायला पाहिजे होते, म्हणजे त्यात अजिबात पाणी राहिलं नसतं, पण मी ताटातच काढून घेतलेले होते. तर मूग मी छान वाळतच होते तोपर्यंत आहे ना लेकरं पण शाळेतून आले होते. आणि हे पहा मांजर, मांजर नाही हा तर एक बोकाच आहे बरं का, पण इतका सुस्त झोपलेला होता तो आणि मी इथून 1-2 वेळा माझी कितीतरी चक्कर झाली पण तो उठला नाही. पण ज्यावेळेस लेकरं आले ना शाळेतून तर मग पटकनी असा उठला. आणि मुलांचं कसं असतं त्यांना प्रत्येक प्राण्याविषयी असं कुतूहल वाटत असतं आणि लहान लेकरं असले ना तर प्राण्यांवरती त्यांचं जास्तच प्रेम असतं. तर इथे आहे ना लेकरं त्याच्यासोबतच खेळत बसले आणि त्यांना मला बळच बोलावं लागलं की आता बस झालं खेळायचं, चला घरामध्ये. तेव्हा ते घरामध्ये आले आणि दुपारच्या जेवणामध्ये आहे ना छान असं काजू करी मी बनवायला घेतलेली होती. तर तेलामध्ये आहे ना थोडंसं जिरं आणि एक मोठा कांदा बारीक चिरलेला असं सोनेरी रंगावरती करून घ्यायचा आणि त्यानंतर आहे ना बारीक केलेला एक टोमॅटो छान पिकलेला, तर असं छान असं तेलामध्ये छान परतून परतून घ्यायचं. म्हणजे कसं तेल सुटेपर्यंत असं छान परतलं ना तर ते काजू करीला छान चव येते. आणि त्यानंतर आहे ना काजू पण मी असे तेलामधून छान भाजून काढलेले होते आणि इकडे थोडेसे काजू होते तर पाण्यामध्ये छान भिजवून ठेवलेले होते. आता हे भिजलेले काजू आहेत ना छान मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काय करायचं, याची छान अशी आपल्याला बारीकसर अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर मग मी सगळे भिजलेले काजू मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले आणि छान अशी इथे पहा खूप मऊ अशी स्मूथ पेस्ट इथे काजूची तयार होते आणि यामुळेच खरं भाजीला चव येते. आणि तोपर्यंत आहे ना मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं होतं आणि मग त्यामध्ये मी आहे ना लाल तिखट, गरम मसाला पावडर आणि आपले काही जे आपल्याला जे आवडतात ना घरामध्ये मसाले तर ते टाकायचे आणि सुके मसाले टाकल्याच्या नंतर छान 1-2 मिनिटं परतून घ्यायचे आणि त्यानंतर आहे ना काजूची जी पेस्ट आपण बनवलेली आहे ना ती यामध्ये टाकून घ्यायची आणि त्यानंतर आहे ना एक 2 ते 3 मिनिटासाठी छान असं परतून घ्यायचं आणि त्याला आहे ना छान असं तेल सुटलं जातं आणि त्यानंतर आहे ना मग 1 ते 1.5 ग्लास गरम केलेलं पाणी मग या करीमध्ये घालायचं आणि छान असे मी काजू पण टाकून घेतलेले होते. आणि एकदा अशी काजू करी नक्की करून पहा, खरंच खूप छान होते आणि विशेष म्हणजे मुलांना देखील आवडते. तसं पाहायला गेलं ना तर हॉटेलसारखी आपल्याला त्याच्यावरती तरी वगैरे दिसत नाही, कारण काय असतं ना आपण घरचं बनवत असलो की आपण तेलाचं प्रमाण पण कमीच घालतो, पण असो चवीला छान होती तेल जरी कमी असलं तर. आणि अशा पद्धतीनं आहे ना मी छान अशी इथे मुलांसाठी काजू करी बनवून घेतली आणि त्यांच्यासाठी चपात्या बनवल्या आणि इथे छान काजू करी वगैरे माझी बनवून झाली. आता मात्र आम्ही जेवण वगैरे केलं आणि फटक्यात मग मुलांचे शाळेचे कपडे देखील मग आजच धुवून काढले, कारण कसं आहे मुलांना लागलेले आहेत आता शाळेला सुट्ट्या 15 दिवसासाठी. तर म्हटलं आजच त्यांचे कपडे वगैरे छान धुवून घ्यावा, त्यांचे सॉक्स वगैरे स्वच्छ असे धुवून घेतले ना मग ते एका जागी कुठेतरी व्यवस्थित आपल्या आठवणीत राहील असं ठेवून द्यायचं. नाहीतर मग सुट्टीच्या दिवसामध्ये सॉक्स इकडे तिकडे पडले ना आणि पुन्हा मग शाळा सुरू झाली ना मग ते आपल्याला मिळत नाहीत. म्हणून मग आजच मी व्यवस्थित हे सगळं आठवणीने धुवून घेतलं आणि त्यानंतर आहे ना जे सकाळचे मूग आहेत ना सायंकाळच्या वेळेला छान असे वाळलेले होते, कारण ऊनच तितकं कडक होतं आणि वाळल्याच्या नंतर जे काही त्याच्यात मग एक्स्ट्राचं जर काही राहिलेलं असेल कचरा वगैरे तर मग तो मी इथे नीट करायला घेतला. आणि इथे आहे ना मुलीची लुडबुड अशी कामामध्ये आता तुम्हाला पाहायलाच मिळणार आहे पुढे, कारण आता दिवाळीच्या सुट्ट्या आहेत. सुट्ट्या म्हटलं की लेकरं घरामध्येच असतात आणि असं काहीतरी आपल्या कामामध्ये लुडबुड त्यांची चालूच असती. तर असा गेला माझा आजचा दिवस. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.